धन्यवाद दर्शन. आजचा हा आषाढाचा प्रथम दिवस आणि कालिदासाचं स्मरण हे कालिदासांनी संस्कृत भाषेची केलेली सेवा या निमित्तानं केलं जातं. संस्कृत भाषा म्हटलं की ही फक्त वेद, पुराण, उपनिषद याच्यापुरतीच फक्त संबंधित आहे का किंवा त्यांच्यापुरतीच आहे का किंवा ती पुरातन काळामध्ये होती का आणि तेव्हाच ती संयुक्तिक होती का, असे एक नव्हे अनेक प्रश्न आपल्याला पडायला लागतात. खरं तर जी भाषा ज्या देशाची आहे असे प्रश्न, समजा इंग्रजी भाषा ज्या देशातली आहे तर तिथं जन्माला आलेल्या सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो अशा कुठल्याही व्यक्तीला प्रश्न पडत नाही. परंतु आपल्या भारतामध्ये जर विचार केला तर संस्कृत भाषा ही सर्व भाषेची जननी असं संबोधलं जातं किंवा म्हटलं जातं. तर असं असूनसुद्धा आणि वेद, उपनिषद, भारतीय संस्कृती ज्या भाषेमध्ये मांडली गेलेली आहे तर त्या संस्कृत भाषेविषयी आपण अनभिज्ञ असणं किंवा म्हणजे अनासक्ती असणं, फारसा रस आपला नसणे किंवा त्याच्याविषयीची माहितीच नसणं खरं तर हे दुर्दैवच म्हणावं लागेल. आत्ताच्या काळामध्ये आपण संस्कृतचा विचार करत असताना फक्त क्रमिक भाषेपुरता एवढाच विचार करतो आणि ज्यांना याचं ज्ञान आहे किंवा जे याच्याकडे डोळसपणे पाहतात किंवा उघड्या डोळ्यांनी पाहतात तर ते फक्त भारतीयच लोक नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा जर्मनसारखा देश आहे की ज्यांच्या बहुतेक शाळांमध्ये सुद्धा संस्कृत विषय शिकवला जातो. अमेरिका, लंडनसारख्या काही प्रतिष्ठित युनिव्हर्सिटी आहेत का तिथंसुद्धा संस्कृत विषय शिकवला जातो. आत्ता आपल्या भारतामध्ये जेवढे काही IITs आहेत की नाही जे इंजिनिअरिंग क्षेत्राशी संबंधित आहेत त्यातल्या बहुतेक IITsमध्ये संस्कृत विषय शिकवला जातो. त्या ठिकाणी शिकणारा प्रत्येक विद्यार्थी त्याचा अभ्यास करतो. आजचा हा म्हणजे कालिदास दिन आषाढस्य प्रथम दिवस आहे तर का स्मरण केला जातो किंवा का साजरा करायचा तर त्या विषयाच्या अनुषंगाने मी थोडंसं तुमच्याशी चर्चा करू इच्छितो. कालिदास हे नाव फक्त संस्कृत साहित्यातील नव्हे तर भारतीय साहित्यातील आणि भारताच्या बाहेरसुद्धा जे वाचक आहेत, रसिक आहेत तर ते आदराने त्यांच्या नावाचं स्मरण करतात. तर असे हे कालिदास. कालिदासांच्या जन्माविषयीच्या वेगवेगळ्या मतभिन्नता आहेत. तर काही जण सांगतात की त्यांचा जन्म काश्मीरमध्ये झाला, काही जण सांगतात आत्ताचा मध्य प्रदेशमधला जो उज्जैन म्हणजे शहर आहे तर तिथं सांगतात, काही जणांचा तर संदर्भ आत्ता महाराष्ट्रामधलं नागपूर आणि त्याच्या बाजूचं रामटेक, तर असं वेगवेगळी मतभिन्नता आढळते. काही जण त्यांना जेव्हा उज्जैनचा संबंध सांगतात तर राजा विक्रमादित्याच्या राजदरबारामध्ये तर त्यांचे जे नवरत्न होते तर त्यांच्यापैकी एक रत्न अशी मतभिन्नता आढळते. तुम्ही म्हणाल की संस्कृत साहित्य इतकं प्रगल्भ असताना इतकी मतभिन्नता का असावी? तर त्याचं कारण असं आहे की संस्कृत साहित्यातील जेवढे काही विद्वान, लेखक किंवा साहित्यकार होऊन गेले तर त्यांनी कुठंच, फक्त कालिदासच नाही, भास, कालिदास, भवभूती, दंडी असे जेवढे कोणी म्हणजे साहित्यकार होऊन गेले तर कुठल्याही साहित्यकारांनी आपलं जन्मस्थान, आपलं गाव, आपले माता पिता असा कुठलाही उल्लेख केलेला नाही. त्यामुळं याच्याविषयीची मतभिन्नता आढळते. मग आता जी काही मतं निश्चित झालेली आहेत तर ती वेगवेगळ्या संशोधनावरून निश्चित झालेली आहेत की ते इसवी सनाच्या या शतकामध्ये होऊन गेले असावेत, चौथ्या शतकामध्ये होऊन गेले असावेत. तर असे हे कालिदासांच्या विषयी अशी एक आख्यायिका आहे. तर ते जेव्हा म्हणजे उत्कृष्ट कवी झाले त्याच्या अगोदर ते खूप म्हणजे अशिक्षित होते, त्यांना अगदी व्यवहार ज्ञान नव्हतं, अशा प्रकारच्या सुद्धा कथा आपल्याला ऐकायला मिळतात. कवी कालिदासाविषयी हेही सांगितलं जातं की ते काली मातेचे अगदी निस्सीम भक्त होते. परंतु दुसऱ्या बाजूला जेव्हा आपण त्यांच्या साहित्याचा अभ्यास करतो तर त्यांनी आपल्या साहित्याची सुरुवात करत असताना म्हणजे ते शंकराला आराध्य मानतात आणि मंगलाचरण हे शंकराच्या उद्घोषाने म्हणजे भगवान शंकराच्या म्हणजे उद्घोषाने ते करतात, असंही कालिदासांचं वैशिष्ट्य आहे. कालिदासाच्या साहित्याची जर चर्चा करायची झाली तर कालिदासाच्या 7 रचना आहेत, त्याच्यामध्ये 3 नाटकं आहेत. एक पहिलं नाटक आहे विक्रमोर्वशीयम, अभिज्ञान शाकुंतलम आणि किरातार्जुनीयम. त्याच्यानंतर आहे 2 नाटकं आहेत, नाही त्याच्यानंतर 2 खंडकाव्य लिहिलेली आहेत. एक आहे मेघदूत, म्हणजे ज्याच्यासाठी आजचा कालिदास दिन साजरा केला जातो, आणि दुसरं आहे ऋतुसंहार नावाचं एक खंडकाव्य. आणि 2 महाकाव्य लिहिलेली आहेत, एक आहे रघुवंश आणि दुसरं आहे कुमार संभवम. कालिदासांना संस्कृत साहित्यातील महान साहित्यकार का म्हटलं जातं याचा म्हणजे याच्यावरून आपल्याला अंदाज येतो. संस्कृत साहित्यातील 5 महाकाव्य प्रसिद्ध मानली गेलेली आहेत, तर त्यातले 2 महाकाव्य हे कवी कालिदासांचे आहेत, तर त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अधिक आहे म्हणूनही त्यांची महत्ता वाढते. आजच्या दिवसाचं औचित्य साधून मेघदूताचं थोडासा आपण विचार करायला हवा किंवा मेघदूताविषयी आपण म्हणजे चर्चा करूया की मेघदूत हे जे काव्य आहे की नाही, तर या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. मेघ या शब्दाचा अर्थ होतो ढग, ज्याला मराठीमध्ये म्हणतात, आणि दूत याचा अर्थ आपला निरोप पोहोचवणारा किंवा आपला निरोपाचं वहन करणारा असा तो दूत. तर कवी कालिदासांनी मेघांना, ढग जे आहेत की नाही, तर त्यांना दूत बनवून किंवा ते दूत म्हणून जो यक्ष आहे तर त्याचा निरोप त्याच्या पत्नीपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रवास आहे तर तो त्याला मेघदूत असं संबोधलं गेलेलं आहे.
तर त्याची रचना अतिशय उत्कृष्ट, श्लोकबद्ध असं हे काव्य आहे. पूर्ण याच्यामध्ये श्लोकच आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काव्य. एका बाजूला कवी कालिदास मेघदूत लिहिताना दिसतात, तर दुसऱ्या बाजूला ज्या नाटकांनी कवी कालिदासांना फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेरही प्रसिद्धी मिळवून दिली, जगभरातले वाचक ज्याचा अगदी आनंदाने आस्वाद घेतात, तर ते नाटक म्हणजे अभिज्ञान शाकुंतल नावाचं नाटक. 7 अंकांचं नाटक आहे. याही नाटकामध्येच त्या नाटकाचा विषय आपल्याला दिसतो, अभिज्ञान शाकुंतल. तर या नाटकाची नायिका शकुंतला आहे आणि या नाटकाचा नायक जो आहे तर तो राजा दुष्यंत आहे. तर या नाटकामध्ये कालिदासांनी म्हणजे शकुंतलेचं आणि राजा दुष्यंताचं जे वर्णन केलेलं आहे ते इतकं अप्रतिम आणि इतकं उत्कृष्ट आहे. तर जर्मन देशामध्ये एक गटे नावाचा कवी होऊन गेला. तर असं सांगितलं जातं किंवा असा उल्लेख आढळतो की त्या जर्मन कवीनी, गटे नावाच्या त्या जर्मन कवीनी जेव्हा हे म्हणजे अभिज्ञान शाकुंतल नावाचं नाटक वाचलं तर तो आनंदाने इतका भावविभोर होऊन गेला की त्यांनी तो ग्रंथ आपल्या डोक्यावरती ठेवून तो अगदी आनंदाने हर्षोल्लसित होऊन नाचायला लागला. आणि त्यानं त्याच्यावरती अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की म्हणजे जगाचं सौंदर्य किंवा जगामध्ये उत्कृष्ट अशी जर मांडणी कुठं केली गेलेली असेल साहित्याच्या दृष्टीने तर ती या अभिज्ञान शाकुंतल नावाच्या नाटकामध्ये आहे, असं त्यांनी त्याचं या म्हणजे अभिज्ञान शाकुंतल नावाच्या नाटकाविषयीचं मत मांडलेलं आहे. अभिज्ञान शाकुंतल नावाचं नाटक हे इतकं का प्रसिद्ध पावलं, तर या नाटकाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. असं म्हटलं जातं की काव्येषु नाटकम रम्यम, म्हणजे काव्य या प्रकारामध्ये याच्यामध्ये गद्य पद्य हे सर्व प्रकार येतात. तर त्या काव्य या प्रकारामध्ये जर सर्वोत्कृष्ट काय असेल तर तो असतो नाटक हा प्रकार. काव्येषु नाटकम रम्यम तत्र रम्या शकुंतला. आणि त्या नाटकांमध्ये सुद्धा संस्कृत नाटकांचा जर विचार करायचा असेल तर अभिज्ञान शाकुंतल नावाचं नाटक हे उत्कृष्ट नाटक आहे असा त्याचा उल्लेख केला जातो. अशा प्रकारे कवी कालिदास हे फक्त संस्कृत वाचकांमध्येच नाही तर फक्त भारतीय वाचकांमध्येच नाही तर जगभराच्या वाचकांमध्ये ते वाचकांसाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांचं साहित्य वाचलं जातं. कवी कालिदासाची महती सांगणारा एक श्लोक आहे की पुरा कवीनाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासः अद्यापि तत्तुल्य कवैराभावात अनामिका सार्थवती बभूव. हे जे 5 बोट आहेत की नाही, तर या बोटांना संस्कृतमध्ये अंगुष्ठ, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठिका असं म्हटलं जातं. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची गणना करतो किंवा मोजतो तर याच्यापासून सुरुवात करतो की 1, 2, 3 अशा प्रकारे. तर कवीने या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे की पुरा कवीनाम गणना प्रसंगे, पूर्वीच्या काळी कवींची गणना करत असताना की पहिला क्रमांक किंवा उत्कृष्ट कवी तर पहिला कालिदास.
असं म्हणजे गणना केली गेली. आणि पुढे श्लोकात असं सांगतायत की पुरा कवीनाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदास, कालिदासाचा क्रमांक म्हणजे पहिला आला, म्हणजे या ठिकाणी तत्तुल्य कवे हे अभावात, त्याच्यासारखा दुसरा कोणीच कवी म्हणजे सापडला नाही किंवा झालाही नाही, म्हणून कदाचित या बोटाला दिलं गेलेलं अनामिका, अनामिकेचा अर्थ काय होतो, ज्याला काहीच नाव नाही असं या बोटाचा उल्लेख केला जातो. तर कवींनी कल्पना मांडलेली आहे की खरोखरच हे अनामिका नाव सार्थ ठरतं, इतकी महती किंवा इतकी विशेषता कालिदासाच्या साहित्याची आहे. तर या निमित्ताने, कालिदास दिनाच्या निमित्ताने हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवता आला. तुम्ही संस्कृत विषयाच्या विद्यार्थ्यासह जे संस्कृत विषय अभ्यासत नाहीत तर ते सर्व विद्यार्थी, शिक्षक तुम्हीही या ठिकाणी उपस्थित म्हणजे आहात. तर या निमित्ताने कालिदासाचा थोडासा परिचय किंवा साहित्याची ओळख मी तुमच्यापुढे करून दिलेली आहे. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.